इथून
रुद्रा
तुला करायचं असलं तर कर व्हिडिओ.
रुद्रा रुद्रा
ऐ
सर असं करावं लागतं, तसं करावं लागतं लेकराला.
स्टार्ट करा.
मग
उतरायचं का?
रुद्र
ढोलकीवाला नाही आला.
येईल ना
तो आला नाही आणखीन.
येते चला.
येईल ना तो.
तीन.
आपल्याला जायचं तर
अरे नडी पटकन.
तर ही आहे सिंदफणा नदी, पाहू शकतात. हा तलाव भर उन्हाळ्यामध्ये भरलेला आहे आणि दुसरीकडे तर पाणी प्यायला सुद्धा राहिलेलं नाही आहे. तर आसराला खेळ देणं काय आहे ते आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकतायत. तुमच्या इकडे असं आसराला खेळ वगैरे देतात का नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का.
अजून तिथं पाणी
तर पाहू शकतायत आपलं जे दैवत असतं आसरा वगैरे,
इकडे जायचं पाय धुवायला.
इकडून जायचं दगडातून.
चरी दे का द्या इकडे ती चरी द्या.
ठीक आहे, तिकडे पटांगण,
तर
धर अक्का धर.
चरी द्या बाहेर जरा लिंबू
त्यांना खेळ कसा द्यायचा आहे
तिकडे पटांगण सगळं.
आहे ना, लिंबू
पाहू शकतायत. सामान पण आणलेलं आहे. हा रुद्र आहे आणि हा खेळ रुद्राचाच द्यायचा आहे.
चला हात पाय धुवायला.
तर चला सगळेजण हातपाय धुवून येऊत आम्ही या पाण्यामधून.
चला रुद्रा चल. इकडे खरमटे सरांचं घर आहे. किंवा जरा माणूस दिसलं शकत नाही.
लई उशीर करतो कधी पण.
मला मारतो, मला मारतो.
एक दिन अगरबत्ती भेटायला
दुसरी घे एखादी वाटलं लावते का.
दुसरी देते ह्याला. देते देते नाही करते.
पा
म्हणनी कर कर ना तू करता दे बाप्पा सुखाचं ठेव अंगाला धर.
पा हा
एक सोललेलं नारळ, आता ही सोललेलं नारळ फोडा इथं बरं का.
हम्म.
हा
कुठे?
भाऊकडं, हा भाऊकडे आहे.
माझ्याकडे असेल ना
हाय का कापूर लावायचा तेवढा
या या चाल काय नाही.
रुद्र पाणी.
कुठलं अगरबत्ती याच्यातलं पापडात
लाव कसं काय तरी
थोडं लावायचं
हे लावा आता
काय ते आहे चालू आहे अगरबत्ती.
चालू आहे ना तसंच सगळं.
रुद्र
आता माशी येऊन खाते त्याला बरं का.
हा हे सुपधान्य
आता माझे माझ्याबद्दल
यांनी खेळाडा टाकलेला आहे ना माशाच्या मध्ये.
ठीक आहे तो
कुठे आहे?
तोडा तू काढ हाताला.
फल तुला सुरू होते पाय घसरते पण हा द्या.
हम्म.
ढकलं थोडं.
जाऊ द्या.
जय श्रीराम. हा सोडा ऐकत नारळ ते नारळ ते.